हाय एव्हरीबडी, बघा मला भेटायला कोण आलंय आता. मला भेटायला निलेश दादा आलाय.
पाणी तांब्या द्या.
निलेश दादाला सुद्धा कौतुक वाटायला लागलं, विचार यायला लागलं की माझी बहीण कुठं गेली, कुठं हाय का नाही असं वाटत असन, कारण माझा व्हिडिओच येत नाही तर म्हणून आवर्जून मला भेटायला इथपर्यंत आलं. असं लागतंय नशीब बी, हाय का नाही निलेश दादा?
म्हणलं आता काय चाललंय, बहीण कुठं गायब झाली म्हणलं.
आणि मी विचारपूस फोन करून करते, ते कुठं जातं लगे भाऊच तेवढा मोर दिसतो आहे का नाही?
भाऊ भाऊजायची तुम्हीच केला होता व, पण तुमच्या अगोदर चार वेळा तर निलेश दादाचा मला फोन असते, बाई कुठं हाय, जेवली का, काय म्हणते फॅमिली, तब्येत
हा नाही, तुम्हाला रात्री फोन कोणी केलता? मग होय होय,
मग
बरी आहे का, कशा आहेत,
मी तर पहिल्यांदाच ऐकते असं तुमचं निलेश भाऊ विचारते तर म्हणून.
विचारते तर काय काय पुरावा द्यायचं का, पुरावा द्यावा लागतं तर का?
मी तर कधी बघितलं नाही का विचारलेलं. मग दाखवा बरं रेकॉर्डिंग असलं तर.
ते मी ते कॉल डिलीट हाणत असते, मी ते कॉल हिस्ट्री ठेवत नाही, पण असत
भावाचं आपल्या झाकून न्यायचं आहे का नाही?
नाही. माझ्या निलेश दादा लय माया आहे, कुणी पण येऊ द्या, तांब्याभर पाणी, पोटभर जेवण असतंय म्हणजे असतंय. पण मला जाणं नाही झालं दिवाळीच्या पुढं, म्हणून निलेश दादा मला भेटायला आला, मला लय चांगलं वाटलं.
कसं बी असतंय माहित आहे का मित्रांनो, पाहुणचार करते भाऊजाई, पाहुणचार भाऊज करते आणि नाव घ्यायचं भावाचं.
मग माझं मन भरून आलंय, रडायला येतंय, पण काय करू, नाही इलाज आहे सगळं.
भावाला नुसतं या बसा खावा म्हणा येतं, पण ती करतो कोण? भाऊजाई करते, तिला लावायची ढेकऱ्या भाकरी.
अग आग आग बरं भावानं आणून दिले, आणून दिले शूट करणार आहेस का तू?
भावानं आणून दिलं तर भाऊजाई करेल की.
अहो आणून द्यायचं सोपं आहे, पण करायचं अवघड आहे.
काय मला पण करा येतोय. तू तू म्हण, तू म्हण उद्यापासून मला करत नाही.
उठा ठेव करायला लागते, भाकरी आल्या, पाणी, चहा सगळं बायका करते त्या.
कसं असतं
कोण बी येऊ द्या करतो आम्ही हसत हसत.
ऐकून घ्या, आमच्या भावानं आम्हाला माया दाखवली तरच तुम्ही आमची माया करणार आहे.
अजून
भावानं आम्हाला हिडीस दिडीस केलं तर तुम्ही कशाला आम्हाला जीव लावचान लावचान का सांगा?
हम्म.
लावल्यावर तर लावला म्हणायचं.
भावानं लावला तरच भाऊजाई लावत असते, भावानं नाही जीव लावला तर कशाला भाऊजाई आपल्याला विचारते? मग घरोघरी तीच आहे. अगोदर भावानं का नाही बहिणींना जवळ धरायचं असतं आणि भावांना भाऊजाईला अगोदर सांगायचं असतं की अगोदर तुला माझे आई बाप माझी बहीण धरावं लागल, मग तुला सगळ्या ह्या गोष्टी आहे का नाही, तेव्हा तुला तेवढीच माया.
मग काय
मग काय काय भाव आहे तर बघा, नुसतं बायको बायको बायको, तसं आमचा भाऊ नाही बाई, मला लय माया येते.
अगो बाई, अगो बाई, बाई.
मग काय तर मी माया लावायसारखीच आहे, माझी सगळीजण माया करतात, मला लय चांगलं वाटतं, मला आवर्जून ये म्हणतात, त्याचं चांगलं वाटतं. मी नाही गेली तर मला निलेश दादा भेटायला आलं, त्याचं अजून मला चांगलं वाटतं. या मान्य आहे का ते, तरी पण घरी घरा घरी पण किती वेळा आलं, मी पण त्यांच्याकडे गेले, मला बरेच जण म्हणत होते तू गेली नाही गेली नाही गेली नाही, पण नाही जाणं झालं, अडचणी असतात आहे का नाही, अडचण असल्यावर नाही माणसाला जायला यायला येत.
काय म्हणते का ते?
तू अजून मग असे काय काय आणलं होतं सांग म्हणते.
का का
खाऊ आणलंय की लय मोठं, हे बघ
नको फोडू नको, ते खात नाही.
तुला खायचं जोगं नाही त्यात गाडीत हाय की
हा
खात नाही
कुरकुर, गाडीत हाय अजून कुरकुर.
थांब, हाय गाडीत अजून कुरकुर, थांब आणू, थांब आपण.
तो मी खाऊ आणला होता.
नाही ते फोडू लागते नुसती,
स्वाती प्लेट दे ग, एक प्लेट देऊ दे.
नका नका
फोडू नको, ते
ए आण
सांडून टाकल सगळ्यात.
फोडू लागते.
खाऊ दे की. ए स्वाती,
नाही ते फोडू लागते.
निलेश दादा कधी सुद्धा माझ्याकडे येताना का ना
पोरासनी तुमच्या आणलं या, स्वातीताईच्या
असू द्या.
रिकामं येत नाही बघा, हातात का ना खायला काहीतरी घेऊन येणारच,
पोरासनी आणलंय.
ए आण एक.
ह्याच्यातच मोठं प्रेम आहे. आता चहा प्या म्हणते तर नको म्हणायला लागलं तर
नाही चहा पितच नाही आपण तर. ए, नको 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 नको, आव लय खाय.
लेकरं असते ती. आव लेकरं शाळेत ना आल्यावर द्या त्यासनी, रक राहू द्या
नाही.
हा
म्हणते.
नाही थोडस द्या.
गाडीत हाय हो, दोनच आहे ते, पण आशा लागते
अगं राहू दे, हाय न्या जा.
आ पोरींना द्या
लेकरासनी.
नाही ते आता ती किती जरी फोडलं तरी फोडलंच
थोडं थोडं.
ते आता कुरकुर खाऊन आली हाय, दोन खाल्लं, गाडीत एक टाकला, गाडीत हाय अजून.
म्हणते ती. आता गाडीत अजून ढीग आहे कुरकुराचा. हम्म.
बर.
आव फोडू नका तर.
नाही खाल्लं तर हा का नाही किलो
सांडतंय वा ते, खायचं बघलं ठेवतंय, सांडलं म्हणतच लय करतंय.
सांडू द्या.
बस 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 बस, नाही खाते लय.
काय खायचं ते खायचं. खा देतो. खा ग, खा, खाल्लेलं चांगलं असतंय, पोट भरतं ग. का मटण खाय चालली का आजीकडे? झोप लागली तुला? बया किती
खा मग.
खा मग खा.
ग गरीब हाय.
नाही खात तिला, नाही खात.
रोज फेसबुकला फोटो बिटो असतात, आम्ही बघतो, कवा लाईक करतो तर कवा करत नाही. काय करावं, टाइमच भेटत नाही. माझ्या डोक्यात टेन्शन असलं ना, मला फोन सुद्धा हातात घेऊ वाटत नाही. खरं सांगा, मला व्हिडिओ सुद्धा बनवू वाटत नाही. आणि बऱ्याच जणांना मला विचारलं की तुझ्या गळ्यात नाही, गळ्यात नाही. भांडणामध्ये नवऱ्यानं गळ्यातलं काढून घेतलं, पारा हाणला. आज किती दिवस झाले ह्याच साडीवर आहे मी.
लय अवघड कंडिशन आहे मग.
आठ दिवस झालं, जसं मला वाटतं वीस पंचवीस दिवस झालं, सगळं हीच गोंधळ आहे सगळा चालू. काय बी लोकांना शिकवून शिकवून नवऱ्यानं काम दिलं, सं- धंदा दिला सोडून, कसं मन लागल एवढं? आपण त्या व्हिडिओच्या मार्फतून दोन पैसे कमवून खाती, लेकरांसाठी करते, अं, पण कुणाला सांगायचं?
बरं बरं, असू दे, जाऊ दे आता काय. चल साड्या बिड्या घेऊ तुला, चल.
बया लगेच वय, मी तिकडे आल्यावर साडी घेतात आता
आता एका साडी वय म्हणजे आता घेऊ एक दोन साड्या तुला.
नाही, आता नाही, मी येणार आहे साड्या घ्यायला. मला कायमचं नेणार असलं तर येणार आहे. आणि तुमच्या अगोदर भाऊजाईला विचारते, कसं असतं भाऊजाईला.
बरं चल, तुला किती तुला किती दिवस राहायचं?
तुमचा भाव म्हणन तसं.
तुला किती दिवस राहायचं तिथवर? चल.
मी म्हणलं की त्यांना शेंगा आल्या का नाही शेंगा.
चुकीचा तर काय डिसिजन ही घेणार नाही, तर काय चांगलं होईल त्यातच काय बोलणार आहे, तर मग त्यांच्या मनानं काय होईल ते होईल. मी नाही काय मध्ये बोलत.
काय जाऊ तुम्ही मला समजवणार, सांगणार, त्या बेवड्या संग हुजत घालणार, त्याला बोलणार आणि पाठवून देणार, दुसरं काय करणार काय तुम्ही?
मग चांगलं झालेलं बरं का वाईट? आता आजपर्यंत केलं
चांगलं चांगलं व्हायला कसं असतं, त्या माणसाला दाब धडूपच नाही. जे असन ते मीच रेटते, बाबा आज सुधरण उद्या सुधरण.
झालं, आता ही कडावर जायचं, आता सुधरतं विधावा.
वीस वर्ष होऊन गेले, आता सुधरत नाही.
आता निम वय गेलं ना, आता सुधरते काय?
आता म्हातारपणा केस पिकले, कालच मेहंदी लावली होती म्या, केस पिकले ना का आता त्या म्हातारपणाला का नाही हाकलून काढले घरातनं बाहेर. कुणाला सांगायचं?
कुणाला सांगून तर काय कोण काय करणार आहे ते काय? आपलं हाय आपणच खेटायला लागतंय कडपत्र.
मग काय तर.
काय आणलं?
सरबत.
अ, कशाला आणलंय?
वा
मी कॉफी पिली तिथं, काय सांगायचं,
प्या थोडा.
मला द्या.
कसली गार गार कॉफी पिली, गार फ्रीज मधली. हिच्या वाटणी मी पिली, मला असं हे झालंय आता.
आता आमच्यात बी थंडीनं झाले की गार.
होय का? घ्या घ्या व, गरीब बहीण हाय आपली. प्या.
हम्म. सरबत पी.
तब्येत ही कशी आहे, बरी आहे का?
आका सरबत पी जरा.
मग व्हिडिओ सुद्धा बनवू वाटत नाही, पण उगा निलेश दादाला बनवला, मी नाही बनवायचं म्हणल्यावर चांगलं नाही वाटत म्हणून मी बनवला.
गार ना माझ्या दाताला कळायचं.
अगं आपला हिडी एन्जॉय म्हणून बघायचं. माणूस किती बिन दुःखात असला तर असा आयुष्यभर एन्जॉय राहील.
माझ्या डोक्यातलं काय काय आहे का?
मरताना सुद्धा मरताना सुद्धा मी मरायला लागलोय म्हणून हिडो करायचा. त्याला काय असतं एवढं?
दात पडलं तरी व्हिडिओच करायचा.
दात पडलं ना हो.
मी जर मेली ना माझ्या सावडायला येताना हेब्री बडे म्हणायचं नाही, हेब्री बडे म्हणलं तर मी घास सुद्धा शिवणार नाही.
हम्म. मी तर डसा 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 रडणार हाबरी बडी म्हणून.
हगरी बडे नाही, हेब्री बडे. आज सगळ्यांना हस
नवा तुमच्या बनी भावंडाचं मी मरल्यावर येताना हे करा, मी मरल्यावर लवकर या. पण तुम्हाला ठाव आहे का तुम्ही आधी मरताय का आम्ही आधी मरतोय?
बा माझा दादा लय इमोशनल होता, काय मन दुखवलं का काय, लय इमोशनल येऊन पार रडकुंडीला निलेश दादा आला तर मला समज
होय, त्यांचा भाव आजारी आहे म्हणून त्यांना वाईट वाटतंय.
मी तर कायम टेन्शन मध्ये असतोय, पर जगाला हसून दाखवत असतोय. कसं असतंय?
काय माहिती. रात्री फोन आला मला उशिरा ह्यांचा, असंच बरं आहे का काय, फोन ही म्हणजे व्हिडिओ येत नाही तर बरं आहे का, म्हणजे बरेच दिवस झालं फोन नाही. तर निलेश दादाचा एवढा इमोशनल आवाज काय समजनाच मला.
पिली की पिली दोघी बी.
शेवटी मॅच कटाळून कटाळून फोन ठेवला. ते म्हणलं निलेश दादा येत आहे का नाही का आला पिली घे ठीक आहे तू दिस पलीकडे निघून. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला. आता गप्पा छप्पा मारतो जरा. चला बाय. काय भाऊजी बोला की अहो तुमच्या घरी आला तर मेहुणं बोलावा करावं.
बोललो की आता चाललंय तुमचं हे चालू आहे हिडिओ ही.
आमच्या व्हिडिओचं काय असतं तेव्हा.
भाऊजीचं तुमच्या सकाळपासून काम चालूच आहे अजून बी आहे.
हा, काम चालूच होतं, ते लावायचं होतं, उभा करायचं होतं.
आज लय थंडी होते.
मग सकाळी केव्हापासून काम चालू असतं ते?
हे पाटापासनं तीन वाजल्यापासून.
म्हणजे आता तुम्हाला ह्याशी पगार तर पडते का?
होय, पगार चांगली असते.
पडते ना?
हा हा.
एवढं रात्रंदिवस कष्ट करायचं आणि मग ते काय हात लागायचं.
नाही, पगार चांगली पडती.
आता आपल्याला एक स्वप्न आहे, म्हणजे माझं एक स्वप्न आहे की स्वातीचं वन बी एच के झालं पाहिजे. होईल का निलेश दादा?
होणार की,
घर रे घर रे.
होणार ना? निलेश दादाचा शब्द आहे म्हणल्यावर होणार
शंभर टक्के होणार की.
होणार. मला पण फुल गॅरंटी आहे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय. केला तर केला, नाही तर नाही. काय करा, नवऱ्याच्या खात्यावर पगार जातो त्यामुळं.